तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
जामोदात आठ नवदुर्गा उत्सव मंडळांकडून आदिशक्तीची स्थापना. आदिशक्तीच्या नवरात्र उत्सवास बावीस सप्टेंबर सोमवारपासून सुरुवात झाली असून जळगाव जामोद तालुक्यातील जामोद येथे एकूण आठ नवदुर्गा उत्सव मंडळांच्या वतीने ढोल ताशांच्या निनादात, फटाक्यांच्या आतिषबाजीत वाजत गाजत स्वागत करत दुर्गा मातेची मोठ्या उत्साहात स्थापना करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा नवदुर्गा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असून भाविकांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. जामोदात माता नवदुर्गेचे मोठ्या हर्षोल्लासात आगमन झाले असून एकूण गावात एकूण आठ सार्वजनिक नवदुर्गा उत्सव मंडळांनी माता दुर्गा देवीची मोठ्या उत्साहात स्थापना केली असून यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या यार्डमधील जय भवानी नवदुर्गा उत्सव मंडळाच्या वतीने माता दुर्गेची स्थापना करण्यात आली आहे. तर गावातील जय महालक्ष्मी नवदुर्गा मंडळ, सूर्यवंशी नवदुर्गा मंडळ, गायत्री नवदुर्गा उत्सव मंडळ, जय जगदंबा नवदुर्गा उत्सव मंडळ, जय मातादी नवदुर्गा उत्सव मंडळ व योगिनी दुर्गा उत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या हर्षोल्लासात दुर्गा देवीची स्थापना केली आहे. या निमित्ताने गावात विविध धार्मिक तसेच समाजोपयोगी उपक्रमांचे आयोजन करण्यात येत असून नवरात्र उत्सव निमित्ताने गावात चैतन्यमय वातावरण निर्माण झाले आहे. M C N news मराठीकरिता आकाश उमाळे, जामोद.